नमस्कार, आज आपण idli rava वापरून इडली कशी करायची ते पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे 2 कप idli rava घेतला आहे. हा रवा कुठेही किराणा दुकानात सहज उपलब्ध होतो. त्यामध्ये पाणी टाकून ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर ते वर आलेलं पाणी सगळं ओतून काढायचं आहे आणि त्यामध्ये परत पुन्हा पाणी टाकायचं आहे आणि त्याला झाकण लावून ठेवायचं आहे. अजून एका पातेल्यात अर्धा कप उडीद डाळ, 1 चमचा मेथी आणि वाटीमध्ये 2 चमचे पोहे घेतले आहेत. हे दोन्ही 3दा पाण्याने धुवून घ्यायचं आहे. धुवून झाल्यावर पोहे मी डाळीच्या मिश्रणामध्ये टाकते आणि त्यामध्ये वरून पाणी टाकून हे 3 तासासाठी दोन्ही झाकून ठेवायचं आहे. 3 तास भिजल्यानंतर इडली रव्याच्या मिश्रणावर पाणी वर आले, ते पाणी मी काढून टाकले. उडीद डाळ पाहूया आता. उडीद डाळ पण छान फुगून आली आहे. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया. उडीद डाळीची पेस्ट आपण रव्याच्या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. हे दोन्ही मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. मी हे मिश्रण दुसऱ्या एका मोठ्या पातेल्यामध्ये टाकले, कारण आधीचं पातेलं हे छोटं होतं. त्यानंतर हे मिश्रण रूम टेम्परेचरला झाकण लावून 7 ते 8 तास ठेवलं तरी चालेल किंवा रात्रभर ठेवलं तरी चालेल. तुम्ही पाहू शकता 8 तासानंतर हे मिश्रण दुसऱ्या दिवशी सकाळी किती छान फुगले आणि त्याला जाळी पण छान आली आहे. याच्यामध्ये सोडा टाकण्याची अजिबात गरज नाही. थोडंसं मिश्रण मी आता एका दुसऱ्या पातेल्यात घेऊन त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे आणि हे मिश्रण पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं आहे. पाणी टाकण्याची तर अजिबात गरज नाही आहे. मी इथे 4 वाट्या घेतल्यात. ही इडली मी इडली पात्रात न करता वाटीमध्ये करणार आहे. आधी आपण वाटीला तेल लावून घेऊया सगळीकडून. त्यामध्ये एक पळी मिश्रण टाकूया. तोपर्यंत आपण गॅसवर कढईमध्ये पाण्याला छान उकळी आली. त्यामध्ये मी एक जाळी ठेवली, त्यावर अजून एक जाळी ठेवून त्यावर ह्या वाट्या ठेवलेल्या आहेत आणि त्यावर झाकण ठेवून त्याला 10 ते 15 मिनटं वाफ येऊ द्यायची. त्यानंतर सुरीच्या साहाय्याने मी चेक केलं आहे आणि पूर्ण थंड झाल्यावरच एका चमच्याने आधी सर्व बाजू मोकळ्या करून घ्यायच्यात आणि पहा किती सहज ही इडली निघाली आणि त्याला जाळी पण किती छान आली. बाकीच्याही मी इडल्या अशाच करून घेतल्यात आणि आपण एक इडली फोडून पाहूया कशी झाली ती. तुम्ही इथे पाहू शकता एवढी छान जाळी आली आणि एकदम रवाळ इडली दिसते, एकदम रव्याची असल्यासारखी. आतमध्ये पण किती छान जाळी आली आहे तुम्ही पाहू शकता. आणि जेव्हा ही इडली सांबरमध्ये टाकली ना तर सांबर पूर्ण ह्या इडलीच्या आतमध्ये जात होतं, एकदम रवाळ झाली इडली. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये.